तर मित्रांनो, आता आपण बेबी ताजमहल बघितला. बेबी ताजमहल बघून आपण आता तिथून पुढे इकडं Akbar tomb म्हणजे अकबरची जिथं कबर आहे ते आपण बघण्यासाठी इथं आलेलो आहे. तर आता तुम्हाला मी आतमध्ये जाऊन पूर्ण दाखवतो. चला ठीक आहे.
आग्र्यापासून 12 ते 14 किलोमीटर अंतरावर सिकंदरा ह्या ठिकाणी हा अकबरचा मकबरा आहे.
प्रकारे पूर्ण केलेलं आहे एकदम.
सिकंदर लोधी ज्यावेळेस भारतामध्ये पहिल्यांदा आला होता त्यावेळेस तो या ठिकाणी थांबला होता, त्यामुळं ह्या जागेचं नाव सिकंदरा असं पडलेलं आहे.
एकही कोणतेही खाद्यपदार्थ वगैरे बंदी आहे. कोणतेच
आता समोर जे तुम्ही बघताय हे असे प्रकारे सगळे साईडला गार्डन वगैरे आहेत.
नाही. ताजमहलमध्ये वगैरे आणण्याला पूर्ण मनाई आहे.
या गार्डन मध्ये बसण्यास वगैरे पूर्णपणे बंदी आहे.
त्याच्यामुळं इथं कचरा वगैरे जास्त होत नाही, जास्त कोण सोडत नाही.
तर इथं कोणत्याही प्रकारचं खाद्यपदार्थ वगैरे गेटच्या आतमध्ये सोडत नाहीत.
फक्त बघण्यासाठी करतात, जे कोण बघायचं ऐतिहासिक आहे ते वस्तू वगैरे बघून
आणि ताजमहलमध्ये पण म्हणजे कुठेही गेल्यानंतर खाद्यपदार्थ वगैरे घेऊन आतमध्ये सोडत नाहीत, जेणेकरून इथं लोक कचरा वगैरे होणार नाही.
म्हणजे जेवण वगैरे बसत नाहीत पार्सल वगैरे आणून ते.
हा जो मकबरा आहे मित्रांनो, हा मकबरा Akbar ला असं वाटत होतं की त्याच्या पूर्ण जो परिवार आहे त्या परिवाराची पूर्ण कबर ती एकाच ठिकाणी असावी, त्यामुळे त्याने हा बनवायचा निर्णय घेतला. तर Akbar ने 1602 मध्ये हा मकबरा बनवण्याचं, हे ठिकाण बनवण्याचं काम हातात घेतलं. त्यानंतर 1605 मध्ये त्याची मृत्यू झाली. त्यानंतर जहांगीरने 1605 ते 1613 पर्यंत आणखी 8 वर्ष हा मकबरा बनवून पूर्ण केला. या बिल्डिंगमध्ये चारी साईडला बरोबर अंतरावर असे 4 गेट आहेत. 3 गेट, त्यातील 3 गेट जे आहेत ते डमी गेट आहेत आणि आता आपण जिथं उभा राहिलो आहे हे मेन गेट आहे. तर मेन गेटवरील ही पूर्ण नक्षीकाम आपण बघतोय. तर हे नक्षीकाम जे आहे पूर्णपणे कोणताही कलर वगैरे यूज केलेला नाही यामध्ये. तर यामध्ये पूर्ण लाल दगड आणि पांढरा दगड याचं हे पूर्ण नक्षीकाम आहे. इथं कोणताही कलर वगैरे यूज केलेला नाही ह्या नक्षीकामासाठी. ही जी बिल्डिंग बनवलेली आहे मित्रांनो, ही बिल्डिंग 123 एकर जमिनीमध्ये बनवलेली आहे. तर चारी साईडला 25-25 एकर मध्ये हे अशा प्रकारे बाग आहेत आणि समोरची जी मेन बिल्डिंग आहे ती 23 एकर एवढ्या जमिनीमध्ये बनवली आहे. अशी टोटल 123 एकर जमिनीमध्ये ही बिल्डिंग बनवलेली आहे. ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो, तर ह्या बिल्डिंगमध्ये जे काय लाल दगडाचं जे काय काम झालं आहे ते पूर्ण सगळं अकबरच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि तिथून पुढे जे काय पांढऱ्या दगडाचं काम झालेलं आहे व्हाईट मार्बलचं, ते जहांगीरच्या काळामध्ये झालेलं आहे.
ही जी बिल्डिंग जी आहे ते चारी बाजूनी अशी सेम टू सेम दिसते. लेफ्टनं पण सेम अशीच दिसणार, राईटनं पण सेम अशीच आणि पाठीमागून पण बघितलं तर अशीच दिसते. ह्यामध्ये जो पांढरा व्हाईट मार्बल जो दगड वापरलेला आहे तो राजस्थानमधून आणत होते. आणि जो लाल दगड आहे यामध्ये म्हणजे किल्ल्यामध्ये हे सगळीकडे जो आता बघतोय आपण लाल दगड, हा लाल दगड जो आहे तो फतेपूरमधून आणला जात होता. आज पण आग्र्यामध्ये जो लाल दगडाचं जिथं जिथं काम होतं किंवा ज्या ज्या बिल्डिंग तयार होतात ह्या सगळा दगड जो लाल दगड आहे तो फतेपूरमधूनच आणला जातो इथं. यामध्ये जर आपण आता बघितलं मित्रांनो तर यामध्ये टोटल 7 अशा कबर आहेत. एक तर स्वतः अकबरची आहे, त्यानंतर ज्या दुसऱ्या 2 ज्या आहेत त्या आरान बानो आणि सकरुन्निसा अशा 2 मुलींच्या आहे. त्याच्यानंतर एक अकबरच्या बायकोची म्हणजेच रुकैया बेगम यांची एक कबर आहे. त्यानंतर 3 जे लहान लहान मुलं होते त्यांचे अकबरचे, ते लहानपणीच एक्सपायर झाले होते, त्यांच्या पण 3 कबर इथं आपल्याला बघायला भेटतात. अकबरने इथं त्याच्या येणाऱ्या सर्व पिढीसाठी इथं बनवलं, म्हणजे ही जागा बनवली होती. तर इथं टोटल 40 रूम आहेत, पण त्यातील चारच रूममध्ये कबर आहेत, बाकी सर्व रूम खाली आहेत. प्रत्येकाने आपापलं वेगवेगळं आपल्या आपल्या नावासाठी वेगवेगळ्या ठिकाणी बनवलेलं आहे. अकबरची जी एक राणी होती तिचं नाव जोधाबाई होतं. तर जोधाबाईचं पण इकडच्या साईडला एक समोर 1 किलोमीटर अंतरावर स्मारक आहे, तर तिथं पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या ठिकाणचं नाव मरियम टॉम आहे, म्हणजे मरियम का मकबरा असं त्या ठिकाणचं नाव आहे. तर हे आपण तिथं गेल्यावर तुम्हाला मी ते दाखवणारच आहे. अकबरचा मकबरा झाला. इथून पुढे अकबरच्या नंतर जो राजा झाला ज्याचं नाव जहांगीर होतं, तो जहांगीरचा मकबरा पाकिस्तानमधील लाहोर या ठिकाणी आहे. तिथून पुढे आल्यानंतर जहांगीर नंतर त्याचा मुलगा शहाजहानचं जो जिथं कबर आहे ती मुमताजच्या शेजारी म्हणजे ताजमहलमध्ये आहे. त्याच्यानंतर त्याचा मुलगा औरंगजेब होता. औरंगजेबची जी कबर आहे ते औरंगाबादमध्ये आहे. औरंगाबाद नंतर म्हणजे औरंगजेब नंतर त्याचा जो मुलगा होता बहादूर शाह जफर, तर त्याची जी कबर आहे ती बर्मामध्ये आहे. त्यानंतर इंग्रजांचं राज्य आलं. तुम्ही जे समोर बघताय ते अकबरची मोठी मुलगी आरान बानोची कबर आहे इकडे साईडला. आणि इकडचं जे बघताय तुम्ही ते जहांगीरचा जो मुलगा होता त्याची कबर आहे. तो 8 वर्षाचा होता, लहान असतानाच आजारी पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता.
लाहोर में.
इथून आतमध्ये अकबरच्या कबरकडे जाताना इथं पूर्ण भिंतीवर कुराणमधील आयत वगैरे इथं पूर्ण असे लिहिलेले आहेत या भिंतांवर साईडच्या. अकबरच्या कबरकडे जाण्यासाठी एकदम असा लहान रस्ता आहे आतमध्ये. तर हे आपण तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघू शकताय. आता तुम्ही मित्रांनो समोर जे बघताय ते अकबरची ओरिजिनल कबर आहे. तर याच ठिकाणी अकबरला दफन केलेलं होतं. तर हे इथं असं बनवलेलं आहे, पूर्ण अशी रूममध्ये हवा वगैरे येत असते आणि उजेड वगैरे व्यवस्थित, त्यासाठी वेगवेगळ्या व्यवस्थित खिडक्या वगैरे बनवलेल्या आहेत. तर इथं तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघताय, ह्या ज्या रूममध्ये आहे ऑटोमॅटिक आवाज, म्हणजे एक बार बोललं तर जवळपास 5 सेकंद असे आवाज घुमत असतो इथं. तर अशी ही रूम बनवलेली आहे. समोर जे तुम्ही बघताय हे अकबरची दुसरी मुलगी आहे. इथं दुसरी मुलगीची कबर आहे. इथं शकरुन्निसा तिचं नाव होतं. आणि त्याच्या साईडला जे तुम्ही लहान लहान दोन कबर बघताय तर ते शहाजहानचे दोन लहान मुलं आहेत. तर त्या म्हणजे लहान वयामध्ये शहाजहानचे 7 मुलं असे एक्सपायर झाले होते. तर त्यांच्या तिथं 2 मुलांच्या इथं कबरे आहेत. समोर जे तुम्ही बघताय ही जी कबर आहे ती अकबरच्या पहिल्या बायकोची होती, जिचं नाव रुकैया बेगम असं नाव होतं. आता हे असं समोर जे अशा रूम बघताय, हे जे कंपार्टमेंट बघताय, हे पूर्ण असे ह्याच्यासाठी कबर बांधण्यासाठी असे कंपार्टमेंट बनवले होते. जसे जसे फॅमिलीमध्ये त्यांचे लोक एक्सपायर होत राहतील तसं तसं एक एक कंपार्टमेंट बंद करणार होता, असं प्लॅनिंग होतं. पण पुढं ते इथं कबर झाल्या नाहीत सगळ्या, आणि तेवढेच फक्त एक 7 कबर इथं आहेत. आता ह्या जे प्रत्येक कंपार्टमेंट आहेत ह्या प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये प्रत्येक रूममध्ये जे सेंटरचा जो एरिया आहे, हा सेंटरचा एरिया, ह्या सेंटरचा एरिया जो आहे तो पूर्ण असा पोकळ असा एरिया आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, टाळी वगैरे आपण इथं जर वाजवली तर आवाज असा काय घुमत नाही, असा रेग्युलर राहतो. आणि त्याच्या हे साईडचा एरिया आहे आणि हा जो आहे तो सेंटरचा एरिया आहे. आता इथं जर टाळी वाजवली तर पूर्णपणे असं घुमतं ह्या ठिकाणी, असं 4-5 आवाज निघतात ह्या ठिकाणी. हे असं एकदा टाळी वाजवली का असं 4-5 आवाज निघतात. ह्या सेंटरच्या एरियामध्ये असं पोकळ एरिया आहे आणि साईडला टाळी वाजवली तर अजिबात आवाज वगैरे इथं घुमत नाही.
या ठिकाणी आणखी एक गोष्ट अशी आहे मित्रांनो की ह्या ज्या साईडच्या भिंती आहेत ह्या भिंतीमधून आवाज असा पास होतो. या भिंतीच्या जवळ उभा राहून जर आपण काही बोललो तर समोरच्या जी अपोजिट साईडची जी भिंत आहे तिथून आपल्याला स्पष्ट असं ऐकायला येतं. पूर्णच भिंतीला पण कान असतात अशी जी म्हण आहे ती प्रचलित झाली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण Akbar टॉमचा पाठीमाग पूर्ण माहिती बघितली. Akbar tomb तुम्हाला मी आतमध्ये दाखवलं, अकबरचा मकबरा आहे तो. आणि हे पूर्ण बघून झालं, आता आपण आता बाहेर निघालोय. तुम्ही पाठीमागच बेबी ताजमहल पण बघितला आणि त्याच्याच साईडला जवळ मेहताब बागमध्ये एक ब्लॅक ताजमहल बनणार होतं, ते पण तुम्हाला मी जागा दाखवली. तर हे पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितला, व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.